नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी एकदम मऊ, स्पंजी, जाळीदार आणि लुसलुशीत अशी इडलीची रेसिपी दाखवली आहे आणि विशेष म्हणजे ज्वारीच्या पिठापासून भरपूर भाज्या घालून मी केली आहे. सोबत चटणीची रेसिपी दाखवली आहे. इडली अगदी झटपट होते, चवीला खूप छान आणि मस्त लागते आणि रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोप्या भाषेत सांगितली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. दोन वाट्या भरून मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि हे चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी. आणि वाट्यामध्ये भरत असताना ते फार प्रेस करून दाबून वगैरे भरलेलं नाही, हलकंच भरलेलं आहे. आणि आपण ज्या पिठापासून भाकरी वगैरे करतो तेच पीठ मी घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये टाकून दिलं. त्यामध्ये ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी भरून रवा घेतला. आता रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता, मी हा बारीक घेतलेला आहे म्हणून डायरेक्ट पिठात टाकला, जाड असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आता हे दोन्ही छान असे एकत्र करून घेऊ. ज्या वाटीने आपण पीठ आणि रवा मोजला त्याच वाटीने एक वाटी भरून मी दही घेतलं. आता दही नसेल, ताक वापरायचं असेल तर ताकही वापरू शकता, फक्त ताक घेताना दोन वाटी घ्या आणि आंबट चवीचं घ्या. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एकदा दही यामध्ये मिक्स करून घेते. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ज्या वाटीने दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी यामध्ये टाकून दिलं. त्यानंतर पुन्हा दुसरी वाटी भरून पाणी घेतलं. आता हे थोडं थोडं करून यात टाकून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदाच सर्व पाणी नाही टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. जास्त घट्टही नाही, जास्त पतलंही नाही आणि दोन वाट्या पाणी पूर्ण लागलेलं आहे. एक वाटी दही आणि दोन वाट्या पाणी. आता दही किती घट्ट पातळ त्यानुसार हे पाणी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. त्याचप्रमाणे ताक वापरलं तर पाणी कमी लागू शकतं. आता हे बॅटर थोडंसं भिजू देऊ आणि यामध्ये टाकायच्या भाज्या तयार करून घेऊ. मी या ठिकाणी एक छोटे गाजर बारीक चिरले, अर्धी शिमला मिरची चिरून घेतली आणि वाटाण्याचे दाणे आणि हरभरे. आता हे हरभरे आणि वाटाण्याचे दाणे मी फ्रेश घेतलेले आहे, म्हणजे ज्याला आपण टाळ म्हणतो तो. आता तुमच्याकडे असे फ्रेश वाटाण्याचे दाणे आणि हरभरे नसेल तर भिजलेलेही घेऊ शकता. आता मी या ठिकाणी एवढ्या भाज्या घेतल्या, तुम्ही यामध्ये आणखीन बटाटा किसून टाकू शकता किंवा फ्लावर, पत्ता गोबी, मक्काचे दाणे वगैरे तुमच्या आवडीनुसार भाज्या यात घेऊ शकता. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून देऊ. आणि या ठिकाणी तिखटपणा येण्यासाठी मी चार पाच हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरमधून काढून घेतल्या, त्या टाकून देते. आता तुम्हाला असं मी हिरवी मिरची वापरायची नसेल तर चिली फ्लेक्स किंवा लाल तिखटही टाकू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. आता हे सर्व साहित्य छान एकत्र करायचं, पण मी आता हे चमच्याने मिक्स करून घेते कारण त्याच्या त्या काड्यांमध्ये कोथिंबीर आणि भाज्या गुंततात म्हणून. आता हे सर्व छान एकत्र करून घेऊ. सर्व बॅटर एकत्र केल्यानंतर हे बघा असं झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलंही नाही. फार पतलं जर झालं तर इडली बसकी होते आणि घट्ट झालं तर घशात फसल्यासारखे होते, म्हणून हे बॅटर असंच करून घ्यायचं. इडलीचं जे भांडं आहे त्यामध्ये पाणी टाकून दिलं एक तांब्या आणि ते काळं पडू नये म्हणून मी एक चमचा विनेगर घेतले या ठिकाणी. आता तुम्ही या ठिकाणी चिंच टाकू शकता किंवा लिंबाची फोडही टाकू शकता, पण विनेगरमुळे भांडं अजिबात काळं पडत नाही. आता हे गॅसवर ठेवून देते पाणी उकळण्यासाठी.
आता हे जे बॅटर आहे हे तोपर्यंत भिजतं. मी इडलीच्या ज्या प्लेट्स आहे त्याला तेल लावून घेतलं, हे छान असं भिजलेलं आहे तोपर्यंत. ही सर्व तयारी करेपर्यंत छान भिजून जातं ते. आता यामध्ये पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे त्याने अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा टाकून दिला. तुम्ही बेकिंग सोडाही टाकू शकता किंवा इनोही वापरू शकता, पण इनो वापरले तर असे लिंबू पिळायचे नाही. बेकिंग सोडा खाण्याचा सोडा टाकला तर अशी लिंबाची छोटीशी फोड पिळून घ्यायची आणि छान असं एकत्र करून घ्यायचं. एकाच दिशेने फिरवून घेतलं, बॅटर छान असं हलकं झालेलं आहे. आता इडलीच्या प्लेट्समध्ये मी दीड दीड दोन दोन चमचे टाकून देते हे सर्व. आणि मी नेहमी सांगते, इडलीची जी खालची प्लेट आहे त्याच्या छिद्रावर वरच्या प्लेटची इडली आणि खालच्या प्लेटच्या इडलीवर वरच्या प्लेटची छिद्रे आले पाहिजे, म्हणजे वरपर्यंत छान अशी वाफ लागते आणि इडली एकदम छान आणि मस्त तयार होते. अशाच पद्धतीने सर्व प्लेट्स मी ठेवून दिल्या. यावर झाकण ठेवून देते, झाकणातून गरम वाफ जाऊ नये म्हणून ओझे ठेवून देते आणि फुल गॅसवरती दहा ते अकरा मिनिटं वाफवून घेते. इडली होत आहे तोपर्यंत चटणी करून घेऊ. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये छोटी वाटी भरून डाळवं घेतलं, म्हणजे फुटाण्याची डाळ असते ती घेतली. त्याच वाटीने अर्धी वाटी मी हे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता डाळवं नसेल तर दीड वाटी शेंगदाण्याचा कूट घ्या, पाव चमचा काळं मीठ आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या तुकडे करून यात टाकून देऊ. आता तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार मिरची कमी जास्त करू शकता. पुदिन्याचे पानं घेतले आठ नऊ, पुदिन्याचे पानं नसेल तर स्किप केले तरीही चालेल. कोथिंबीर घेतली स्वच्छ धुवून थोडीशी, साखर टाकून द्यायची एक ते दीड चमचा, त्यामुळे छान चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर अर्धे लिंबू यात पिळून घ्यायचे, लिंबामुळं कलरही छान येतो आणि चवही छान लागते. आता यामध्ये पाणी न टाकता सुरुवातीला हे बारीक वाटून घ्यायचं, नंतर पाणी टाकून मस्त वाटून घेऊ. यामध्ये लसूण टाकायचा राहिला होता, चार पाकळ्या मी लसणाच्याही टाकून दिल्या, आता वाटून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त चटणी तयार झालेली आहे. कलर बघा किती सुंदर आणि मस्त आला. मी आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि विशेष म्हणजे या चटणीला फोडणी वगैरे देण्याची अजिबात आवश्यकता नाही, तशीच खाल्ली तरी खूप छान आणि मस्त लागते. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून दिलं, तेही त्यात घेतलं. आता छान असं एकत्र करून घेते. चटणी तर तयार झाली, आता हे बाजूला ठेवून देते. बारा मिनटं झाले, इडली वाफवण्यासाठी ठेवून दिलेली होती. वरचे ओझे काढून घेतले, त्यानंतर झाकण काढून घेते. वाव, बघा किती छान आणि मस्त अगदी टम्म फुगलेली इडली. आता आतमध्ये झाली की नाही त्यात टूथपिक किंवा चाकू घालून बघायचा. चाकू क्लीन निघाला म्हणजे छान अशी इडली झालेली. मी आता एक एक प्लेट खाली घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. इडलीच्या प्लेट्स थंड होत आहे तोपर्यंत जे थोडंसं बॅटर उरलं त्यापासून आप्पे करून घेऊ. सोळा इडल्या झाल्या आणि थोडंसं बॅटर उरलेलं आहे. आणि हे बघा इडली पात्र बिलकुल काळं नाही पडलेलं आहे, फक्त एक चमचा भरून आपण त्यात विनेगर टाकलेलं होतं. आप्पे पात्र थोडंसं गरम झालं, त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून दिलं, गॅस कमी करून घेतला. त्यामध्ये बॅटर टाकत असताना आता यात बॅटर टाकून घेतले. सर्व बॅटर टाकून दिले. गॅस आता मीडियम करून घेते आणि यावर झाकण ठेवून एका बाजूने तीन एक मिनटं होऊ देते. बघा जवळपास तीन एक मिनटं झाले. मीडियम गॅसवरती एका बाजूने आप्पे जे आहे ते छान असे भाजल्या गेलेले, आता उलटून घेते.
आप्पे उलटून घेतले की दुसऱ्या बाजूने जवळपास तीन एक मिनटं मिडियम गॅसवरती होऊ द्यायचं, झाकण ठेवून देते. तोपर्यंत इडलीच्या प्लेट्स हातात धरण्याजोग्या थंड झालेल्या आहे. चाकूने काढून घेते, त्याच्या कडा मोकळ्या करून बघा किती सुंदर आणि मस्त जाळी पडलेली आहे आणि इडलीचे ज्या प्लेट्स आहे त्याला बिलकुल काही चिटकत नाही. छान अशी इडली झालेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि स्पंजी. आणि आतमध्ये सुद्धा बघा किती मस्त जाळी आलेली. मी अगदी कट करून दाखवते. सुरुवातीला मी तोडूनही दाखवलेली होती, बघा किती मस्त झालेली आहे आणि चवीला खूप छान आणि मस्त लागते. नाश्त्यासाठी करू शकता. तेलकट वगैरे चालत नसेल तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता करू शकता. आप्पे तयार झालेले, मी गॅस बंद करून घेते, झाकण काढून आता हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेते. आप्पेसुद्धा करू शकता आवडत असेल तुम्हाला तर. मस्त असा अजिबात तेल न वापरता मऊ लुसलुशीत जाळीदार इडलीचा नाश्ता तयार आहे. सोबत चटणीची रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि घरच्या साहित्यात केलेली आहे त्यामुळे एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही एकदा केली की नेहमी नेहमी कराल. तेल अजिबात वापरलेलं नाही त्यामुळे ज्यांना तेल चालत नसेल त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि आप्पेसुद्धा खूप छान आणि मस्त झालेले आहे. आणि खाताना यामध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्या दाताखाली येतात, त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.